एखादी गोष्ट जिद्द आणि प्रामाणिक मेहनतीने करायची ठरवली तर त्यात यश हे मिळतंच. आणि याचंच उत्तम उदाहरण म्हणजे या लताताई थोरात. आपण नेहमी म्हणतो की एका यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, पण इथे या लताताईंच्या मागे त्यांचे पती खंबीरपणे उभे राहिले आणि त्यातून तयार झाला रोशनी महिला बचत गट. लताताई घाटकोपरमध्ये राहतात. सुरुवातीच्या काळात या बचत गटाचे बँक अकाउंट ओपन करताना खूप अडचणी आल्या. त्यावेळी लताताईंच्या मदतीला आले त्यांचे पती आणि Mumbai महानगरपालिका. महानगरपालिकेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक खंबीर पाठबळ या रोशनी महिला बचत गटाला मिळालं आणि त्यातून या महिलांना मिळाला व्यावसायिक दृष्टिकोन.
माझं नाव लता शहाजीराव थोरात आहे. मी घाटकोपर चिरागनगर येथे राहते. बचत गटाचं नाव आहे माझ्या रोशनी महिला बचत गट. पहिल्यापासून कसं स्वयंपाकामध्येच आहे आपण, पहिल्यापासून तेच होतं जे की मी आपण घरी बनवतो आणि सोपं सोपी गोष्ट तीच होती, म्हणून ते तो खाद्यपदार्थाचा व्यवसाय निवडला. विक्रोळीचं आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाबाई मातोश्री, आपलं सिरियस सिग्नलच्या तिथलं मातोश्री, या हॉस्पिटलला भरपूर वर्ष आम्ही ते जेवण डाळ भात भाजी चपाती जे हॉस्पिटलची मागणी ते तेवढीच असते टेंडरमध्ये, त्या पद्धतीने आम्ही त्यांना जेवण दिलं. नॉनव्हेज नसतानाही आम्ही नॉनव्हेज त्यांना आठवड्याला या रावळी कॅम्पला आम्ही देतो. त्याच्यामुळे आम्ही एक वर्ष टेंडर टेंडरची मुदत ही एक वर्षाचीच असते, पण आमचं कुठलंच हॉस्पिटल असं नाही आतापर्यंत की तुम्ही एकच वर्ष आम्ही काम केलं आणि पुढं ते टेंडर रिन्युअल नाही झालं, असं नाहीच झालं आमचं. एकदा टेंडर भरले की आम्ही तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष असं आम्ही कामं एका एका हॉस्पिटलमध्ये करत गेलो. आमचं क्वालिटी जेवणाची व्यवस्थित असल्यामुळे त्यांनाही काय म्हणजे हे चान्सच नव्हता कुठल्या गोष्टीने बोलायला. महानगरपालिकेनं आम्ही एक उत्पादक बचत गटा थ्रू एक उत्पादक गट तयार केला होता. त्या उत्पादक गटावरती आमचं अडीच लाखाचं लोन पास झालं, त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट सबसिडी होती. महिलांनी खरोखरच बाहेर पडून स्वतःचं जग निर्माण करावं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की तुम्हाला पैशाची कुठेतरी कमतरता येते तर महानगरपालिकेमध्ये जे बचत गट आपण स्थापन करतो, बचत गट असं एक माध्यम आहे की ती महिला पाठी कधी बघू शकत नाही. एकदा बचत गटात उतरली की फक्त तिनं ठरवलं पाहिजे की मला काहीतरी व्यवसाय करायचा आहे. जर तिनं ठरवलं तर ती नक्कीच पुढे जाऊ शकते.
आज या बचत गटाच्या माध्यमातून या महिला वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जेवण पुरवण्याचं काम अगदी यशस्वीपणे करत आहेत. रुग्णसेवेबरोबरच महिला सक्षमीकरण याचं उत्तम उदाहरण म्हणजेच रोशनी महिला बचत गट.